नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असलेले समानार्थी शब्द आपण आता पाहूयात. तर इथे पहा, कमळ. कमळाला समानार्थी शब्द कोणकोणते आहेत? पंकज, नीरज, नलिनी, अंबुज, पद्म, राजीव आणि सरोज. वीज. वीज हा शब्द खूप वेळा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे, म्हणून हा आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे. वीजला समान शब्द आहे चपला, तडीत, विद्युत आणि बिजली. तलाव. तलाव पण इम्पॉर्टंट आहे. सरोवर, तडाग, तटाक, कासार आणि सारस. तर इथे तडीत म्हणजे वीज आणि तडाग म्हणजे तलाव. तर हे आपण व्यवस्थित वाचन करायचं, म्हणजे आपल्याला परीक्षेमध्ये कन्फ्युजन होत नाही. चांदणे, ज्योत्स्ना असं म्हणतात, कौमुदी आणि चंद्रिका. चंद्राचे समानार्थी शब्द पाहूयात. सुधाकर, हिमांशू, शशी, इंदू, सोम आणि शशांक. सूर्य, दिनकर, दिवाकर, भास्कर, रवी, भानू, मित्र, अर्क, आदित्य, दिनमणी आणि सविता. समुद्र, रत्नाकर, सिंधू, सागर, अर्णव आणि पयोधी. तर इथे पहा, हे आहे रत्नाकर आणि हे दिनकर, दिवाकर आणि सुधाकर. म्हणजे चंद्राचं समान शब्द आहे सुधाकर, सूर्याचं दिनकर आणि समुद्राचं आहे रत्नाकर. नदी सरिता, तरंगिणी आणि तटिनी. पर्वत अचल, नग, गिरी, शैल आणि अद्री. तर असे हे इम्पॉर्टंट समानार्थी शब्द आपल्याला सतत वाचन करायचं आहे.
तसेच काही प्राण्यांचे आणि पक्ष्यांचे समानार्थी शब्द पाहूयात. उंट, उष्ट्र आणि उष्ट्र, कासव, कच्छ, कूर्म आणि कमठ.
सिंहाचे समानार्थी शब्द पहा. पंचानन, वनराज, मृगेंद्र आणि केसरी. सिंह काय आहे? जंगलाचा राजा, म्हणून त्याला वनराज असे म्हणतात. हरिण, सारंग, कुरंग आणि मृग. तर पहा, इथे हरिणाचा समानार्थी शब्द आहे मृग आणि मृगेंद्र कोणाचं ना समानार्थी शब्द आहे? सिंहाचं. मृगेंद्र म्हणजेच जो हरिणाला मारून खातो त्याला मृगेंद्र असे म्हणतात, सिंह आहे तो. वानर, माकड, मर्कट, कपी, बेडूक, मंडूक आणि दरदूर हे त्याचे समानार्थी शब्द आहेत. घोडा, अश्व आणि तुरग, हत्ती, गज, नाग, कुंजर आणि सारंग. सारंग हे देखील हत्तीचं समानार्थी शब्द आहे.
तसेच डुक्कर वराह, कुत्रा श्वान आणि बकरी आहे शेळी. तर पुढे पहा, पक्ष्यांचे समानार्थी शब्द. कावळ्याला काय म्हणतात? काक, वायस आणि एकाक्ष. कोकिळ, पिक, कोयल आणि कोगुळ. पोपट, रावा, राघू आणि शुक. गरुड, खगेश्वर, खगेंद्र आणि द्विजराज. तर इथे पहा, गरुड काय आहे? पक्ष्यांचा राजा, म्हणून त्याला खगाचा ईश्वर म्हणजेच पक्ष्यांचा तो राजा आहे. खगेंद्र, द्विजराज या सगळ्याचा अर्थ एकच होतो की तो पक्ष्यांचा राजा आहे. कारण पहा, इथे पक्षीचा समानार्थी शब्द आहे खग, विहग, द्विज, अंडज आणि पाखरू. म्हणून खगेश्वर म्हणजेच गरुड, खगेंद्र म्हणजेच गरुड आणि द्विजराज म्हणजेच कोण? गरुड.
कबूतर कपोत, मोर मयूर. तर आता काही समानार्थी शब्द पाहूयात आपण. आकाश, नभ, गगन, अंबर, आबाळ, ख, व्योम, अंतराळ आणि तारांगण. ढग समानार्थी शब्द आहे मेघ, जलद आणि घन. आकाश आणि ढगमध्ये काय फरक आहे? तर ज्या आभाळामध्ये पाणी भरलेलं असतं त्याला आपण ढग म्हणतो. मग ढगाचे समानार्थी शब्द तीन आहेत, मेघ, जलद आणि घन, कारण जल म्हणजे देखील पाणी. पृथ्वी, भू, भूमी, धरणी, धरित्री, धरा, धरती, वसुंधरा आणि मही. पाणी, जल, पय, तोय, नीर, उदक, अंबू, जीवन, सलील. तर हे आहेत पाण्याचे समानार्थी शब्द. दूध म्हणजेच दुग्ध, क्षीर आणि पय. दिवस म्हणजे दिन, वासर आणि वार. रात्र, रजनी, निशा आणि यामिनी. रस्ता, मार्ग, वाट आणि पथ. युद्ध, संग्राम, समर, रण आणि लढाई. झुंबड, गर्दी, खच आणि दाटी. तर अशा प्रकारे आपल्याला समानार्थी शब्द हे समजून घेऊन व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहेत.